राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चालू आहे धारेराव या ठिकाणी. आमच्या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील धारेराव हे एकदम जागृत देवस्थान आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण भैरवगड दाखवला, परंतु हा एकच व्हिडिओ आहे मित्रांनो. फक्त आम्ही इथं दोन भाग केलं, तो व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून आत्ता आपण धारेराव या ठिकाणी चालू आहे. तर सोबत आमचे मित्र आहे ते किसन पिचड, त्यांचा भरपूर सहकार्य आपल्याला. तर चला, धारेराव अहमदनगर जिल्ह्याची शेवटची सरहद्द या ठिकाणी आता आपण चालू आहे मित्रांनो, धारेराव या ठिकाणी. आता सोबत आपले कायमचेच मित्र किसन पिचड आणि त्यांचा छोटा मुलगा आयुष. दोस्तांनो, आता ह्या रस्त्यानं आपण चालू आहे कुमशेत या ठिकाणी आणि धारेराव जे देवस्थान आहे ते कुमशेत जवळच आहे. आणि साईडना एकदम उंच अशा ह्या पर्वतरांगा, रस्त्याना भरपूरच घनदाट झाडी, कारण मित्रांनो वातावरण एकदम निसर्गरम्य आहे आणि रस्तासुद्धा एकदम आता चांगलं झालं. पहिलं हे रस्तं चांगलं नव्हतं, भरपूरच डोंगरदरीचा हा भाग. आणि चला मित्रांनो, हा धारेराव एकदम नवसाला पावणारं देवस्थान आहे. भरपूर लांबून लांबून तिथं लोक येतात. तर तिथला कोकणकडा, तिथला परिसर मी आजच्या व्हिडिओमध्ये तर नक्कीच आपल्याला दाखवणार आहे. तर आपल्याला आता जवळजवळ 1-1.5 तास लागेल तिथपर्यंत जायला. चला, आपला प्रवास आता चालू झाला आहे. आणि हरिश्चंद्रगड तिकडं समोर हरिश्चंद्रगड आहे मित्रांनो, त्या साईडला तिकडं समोर पहा जी ती पर्वतरांग दिसते ना, ती पण ही सह्याद्रीची पर्वतरांग आहे. आणि इथं खाली आंबित हे गाव आहे, एकदम इथं खाली आहे. तर पहा दोस्तांनो, रस्त्याच्या दोन्ही साईडना एकदम घनदाट असा अरण्य आहे, म्हणजे जंगल. इकडला भाग म्हणजे एकदमच जंगल आहे पहा मित्रांनो या साईडना पण आणि वरच्या साईडना पण, म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडना झाडं असल्यामुळं रस्त्यात पूर्ण सावली आहे पहा. आणि आम्ही थोडा वेळ आता थांबलो आहे आणि <clears throat> म्हणजे आता आम्हाला पाणी प्यायचे, त्याच्यामुळं मग थोडा इकडं आम्ही थांबतो आहे. आमचे मित्र पाणी पितात, मलाही तहान लागले. द्या का पाणी थोडं?
पाणी प्यायचं का?
हा द्या त्याला, पे त्याला, पे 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 तू पे. हा आयुष्य आहे आमच्याबरोबर, त्याला पण तहान लागते, त्याच्यामुळं नाही तीच घेऊ ना. त्याच्यामुळं मग आम्ही पाणी संगच आणलं मित्रांनो, कारण पाणी इकडं भेटेल आपल्याला, नाही भेटणार. पी पी निवांत पी. लय झाड झाड आहेत का हो?
लय झाड झाड आहे. इथं म्हणजे थंडी वाजायसारखं झालं नाही का?
हे काही झाड आहेत एवढी?
हे करपाची झाड आहे ती सगळे नाही का?
करपाची आहेत ना?
करपाची जास्त 90% करपाचीच आहे ती.
तर लईच इकडं खाल्ल्या साईडला लईच असं आहे ना?
हे का आता एवढं दिसतं झाडामध्ये, लईच गर्दी आहे झाडामध्ये.
चला मित्रांनो, आता थोडासा पाणी पिऊन घेऊ.
थोडा वेळ पाणी पिया थांबलो होतो आणि चला म्हणला आपल्या मित्रांसाठी काही व्हिडिओ दाखवता येईल. आणि आता आपल्याला 4-5 किलोमीटर जायचे फक्त, जवळ आहे आता. आणि दोस्तांनो, आमचे जे मित्र आहेत किसन पिचड, ते पोहण्यात तरबेज आहेत आहेत, पण ते किती उंच झाड हो ना, जायला सुद्धा लय तरबेज आहे ते. ह्या झाडावर चढशाल का तुम्ही?
हा, चढून त्याच्यावर.
चढा बरं. पहा मित्रांनो, आता ते डायरेक्ट उडी मारून गेलं झाड ते पहा. हो, म्हणजे माकडावानी डायरेक्ट उडी मारून गेलं पहा. किती लांब जाऊ झालं नका जाऊ वर, मग जाऊ. पहा ते पार दिसत सुद्धा नाही, लांबवर गेलं झाड एकदम तरबेज आहेत मित्रांनो ते पोहायला आणि झाडांना चढायला पण. पहा, बस बस बस, आता दिसत नाही तुम्ही मला, फार लांब गेलं मित्रांनो शेंदेवर. या खाली आता. तर मित्रांनो पहा आता ते खाली पुन्हा येतं ते फार लय लांबवर गेलं ते, उडी मारून डायरेक्ट झाड, जशी काय मांजरा माकडं चढतं अशा पद्धतीनं, आणि उडी मारूनच खाली आलं. चला निघायचा.
हा, निघू ना आता.
4-5 किलोमीटर जायला लागलं ना.
हा, 4-5 किलोमीटर आहे.
चला, आपल्या सगळ्या मित्रांनी भैरवनाथाचं दर्शन तर दिलाच दिला, पण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये धारेराव याचं दर्शन घडवणार आहेत आणि तिथं असणारा आकर्षक कोकणकडा सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. चला आता आपल्याला पुन्हा निघायचे. निघायचं मग.
हा, निघू ना आता, उशीर झाला परत आपल्याला अंधार पडायचा नाही का?
हा, परत घरी जायला अंधार पडेल बरं.
ते जंगल आहे, बेकार जंगल आहे हा.
पक्का जंगल आहे मित्रांनो इकडं.
लय वाटत इकडं नाही का?
रस्त्यानं सगळी झाड आहेत पैकी दाट. आणि पुन्हा एकदा हा आमचा प्रवास सुरू या जंगलातून. तर चला मजल दर मजल करीत आता आपण थेट पोचलोय ते कुमशेत या गावामध्ये. समोर प्रवेशद्वार दिसतंय पहा, आणि जो गाव आहे समोर ते कुमशेत आहे आणि इथून फक्त 2 किलोमीटर धारेराव हे देवस्थान आहे. चला आता या गावामधून आपले कुमशेत या गावामधून धारेराव या ठिकाणी जायचे आहे. आता आपण कुमशेत या ठिकाणी आहेत. तर दोस्तांनो, आता आपण पोचलो आहे धारेराव या देवस्थानाच्या ठिकाणी. एकदम घनदाट अरण्यामध्ये असणारं हे देवस्थान कुमशेतपासून 2-3 किलोमीटर अंतर हो, पण एवढा हाल झाला ना तर रस्ता एकदम खराब रस्ता मित्रांनो. तर चला असो, तर आपण धारेराव या ठिकाणी पोचलो आहे. आता आपल्या गाडीवरून आपण उतरलो आहे आणि आपली गाडी आता इकडं समोर पार्किंगला लावली. आपल्याला धारेराव या देवाच्या दर्शनाला जायचे आता आणि कोकणकडा पण पाहिजे आपल्याला. त्या पाच असताना एकदम कच्चा मातीचा रस्ता कुमशेतपासून आणि रस्त्यांना भरपूरच मोठं असं दगडगोटं. तर देव करो या रस्त्याचं पण काम लवकरच पूर्ण हो आणि त्याच्या भक्ताली एकदम सोयीस्कर होईल असा चांगला रस्ता हो. आणि एकदमच असा घनदाट जंगल आहे पहा मित्रांनो. जास्त करून इकडं करपाची झाडं जास्त आहे ती. आणि आता आपण चालू आहे थेट दर्शनाला आणि आपल्याला अजून बरंच काही पाहायचं आहे तिकडं का कोकणकडा जो एकदम उंच कोकणकडा आहे मित्रांनो.
आणि समोर गाड्या तिकडे पार्किंगला लागल्या त्या बा. मस्त मोठा असा मैदान आहे. तर या ठिकाणी गाड्या लावण्यासाठी, गाड्याच्या पार्किंगसाठी पक्का मोठा असा मैदान या जंगलामध्येच. आणि धारेराव या देवाचा वार रविवार आहे, त्याच्यामुळं आज भरपूरच गर्दी इथं. आता आपण पण दर्शनाला जातोय आणि आपल्या मित्रांनी पण या एकदम जागृत अशा देवस्थानाचं दर्शन देतोय. चला आता आपल्याला दर्शनाला जायचे. आणि प्रत्येकाचा स्वयंपाक हा या जंगलामधूनच राहतोय. आपला पारंपरिक पद्धतीनं तीन दगडाच्या चुलीवर आणि जसे त्याच्या सोयीनुसार घरूनच भांडे आणून पाणी सगळी सुविधा, हा स्वयंपाक चाला इकडं या जंगलामधूनच. हे पहा, एकदम निसर्गरम्य असं हे वातावरण. इकडे एक असा वड आहे आणि त्या वडेवर एक छोटासा केटी बांधलेली, जेणेकरून इथं पाण्याची सुविधा व्हावं म्हणून. वातावरण म्हणजे वातावरण मित्रांनो. आणि त्या झाडांमध्ये पुढं तिकडं धारेगाव हे देवस्थान आहे. आता तिकडं चालू आहे आपण. ते पहा, त्या एकदम दाट झाडांमध्ये आणि त्याच साईडला कोकणकडा आहे, तो पण आपण पाहणार आहे. ते भरपूरच आज गर्दी पहा, कारण नवसाला पावणारं देवस्थान आहे हे. प्रत्येकाचं नवस पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी येतात. काही लोक नवस करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी येतात. समोर जे दिसतंय ना मित्रांनो, ते धारेरावाचं मंदिर आहे. आजूबाजूला किती झाड आहेत पहा दाट. आणि गर्दी पण भरपूर दिसते. एकदम जबरदस्त असं जंगल. आणि समोर पहा मित्रांनो, दर्शनासाठी भरपूरच मोठी अशी रांग. आणि आपल्याला पण ह्याच रांगेमध्ये उभं राहावं लागणार आहे. त्या देवाचं दर्शन घ्यायचं म्हणजे शिस्तीत आणि आपल्या रांगेतच उभं राहावं लागणार आहे. प्रत्येकजण आपापल्या परीना, कोणाचे नवस राहतात, कोणी नवस बोलायला येतात. कारण हे देवस्थान एवढं जागृत आहे का सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे. तर चला आपण पण आता रांगेमध्ये उभा राहिलो आहे. बराच उशीर लागणार आहे आपल्याला दर्शनासाठी. वयोवृद्ध स्त्री पुरुष सगळीच बारीक बारीक पोरं आहे ती.
चला आता बऱ्याच कष्टानं आपल्या देवाचं दर्शन हे होणार आहे आणि आपल्या मित्राला सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन देणार आहे. या पारावर काही व्यावसायिक मित्र पाण्याच्या बॉटल, नारळ विकण्यासाठी सगळ्या सुविधा इकडं. चला थोड्याच वेळात आपलं दर्शन होणार आहे आणि बऱ्याच एक तासानंतर आपण या मंदिरात प्रवेश केला आहे रांगेमध्ये उभा राहून. आणि हे समोर आहेत धारेराव हे देवस्थान. तर चला मित्रांनो, कोणाला या जमल नाही जमणार, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दर्शन घेऊ शकतात. मी पण दर्शन घेतोय, आपल्या मित्रांना सुद्धा दर्शन घडवतोय धारेरावांचं. अकोले तालुक्यातील कुमशेत या गावाजवळ असणारं अतिशय जागृत देवस्थान हे धारेराव. चला दर्शन घ्या मित्रांनो सगळे. दोस्तांनो, आता आपलं धारेरावांचं दर्शन झालंय. मग आता आपण थेट निघालोय कोकणकडेकडं. आयुष दमलाय काय? तर मित्रांनो आयुष दमलाय थोडासा, त्याच्यामुळे त्याला उचलून घेतलाय. चला आता आपण थेट चालू आहे कोकणकड्याकडं. एकदम उंच कोकणकडे, तो पण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पाया भेटणारच आहे. आयुषचे पप्पा तर चढतं ते झाडं, पण आयुषसुद्धा झाडं चढलाय मित्रांनो. पहा पडशील, मार उडी खाली.
मारवडी.
तर आयुष हा मारली उडी. हा किती लांब जायचं कोकणकडे अजून आपल्याला?
आता हे का इथंच आहे कोकणकडा, जवळ हे काय एक दोन एक मिनिटामध्ये कोकणकडा.
जवळ आहे का? हा, एक दीड मिनिट, एक दीड ते एक ते दीड मिनटं लागेल आपल्याला. आता इथं जवळच आहे कोकणकडा मित्रांनो, हे पाय समोर. आणि इकडं दाट, एकदम दाट ह्या झाडं, असा वाटतंय क्षणभर ह्याच वातावरणामध्ये येऊन राहावा. तुम्ही सुद्धा आला ना मित्रांनो तर खरंच तुम्हाला एकदम असा म्हणजे प्रसन्न वाटत या वातावरण.
इकडे राहण्यासाठी टेंट हाऊस पण बनवलेलं आहे ते फॉरेस्ट खात्यामध्ये नाही का.
टेंट हाऊस जमलं तर आपण दाखवू नाही का.
हा.
तर मित्रांनो टेंट हाऊस आहे तिकडं मस्त, ते पण दाखवू आपण फॉरेस्ट खात्याचं. इकडं कोकणकडे पण रस्ता व्हायला पाहिजे आहे ना खरी, पण ते होतच नाही. एकदम जवळ आलं आहे पहा मित्रांनो, सरहद्द अहमदनगर जिल्ह्याची इथून हद्द तुटते आणि खाली ठाणे जिल्हा लागतो मला वाटतंय ना.
ठाणे जिल्हा आहे.
हो, आणि त्या कड्याच्या खाली एकदम ठाणे जिल्हा लागतोय. चला 1-1.5 मिनिटाच्या अंतरावर हा कोकणकडा आपले आज हा पाया भेटणार आहे मित्रांनो. पाहत असताना समोर जे दृश्य दिसतंय ते कोकणकडेचं संरक्षण म्हणून तिथं ते गेट लावलेत पहा असं. आता तिथून खाली किती उंच किती खोली आहे ते आपल्याला पाय भेटणार आहे. हा पाहत असताना कोकणकडा एकदम खतरनाक,
अयो इकडे आहे.
पूर्ण पूर्ण खोल, एकदम खतरनाक असा कोकणकडा. आणि असाच कोकणकडा हरिश्चंद्र या ठिकाणी आहे. तो सुद्धा मी नक्कीच एक दिवस आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
दादा ये ना, ये ना इकडून
पहा कोकणकडा मित्रांनो, हे दृश्य
उचलून घेतो, ये उचलून.
एकदम उंच असा, अक्षरशः डोळं फिरतात मित्रांनो.
अरे वर उचल.
आणि कुणालाही काही धोका होऊ नये यासाठी ही संरक्षण म्हणून असं बांधलं गेलं.
बघ आता खाली खाली बघ. उभा राहा ना याच्यावर, याच्यावर पाय देऊन उभा राहा ना, उभा राहा.
पहा इथून खाली म्हणजे कोणी डोकावून पाहून याला धरून पाहता येत आहे.
नाही नाही नाही. बघ किती खोल आहे.
आणि ह्या कडेच्या खाली पूर्ण ठाणे जिल्हा लागतोय. अहमदनगर जिल्ह्याची सरहद्द इथून खाली तुटत आहे मित्रांनो. ह्या कंपाऊंडापासूनच खाली ठाणे जिल्हा लागला. खरंच मित्रांनो, ही एक या सह्याद्रीची शान आहे. उंच उंच अशा या पर्वतरांगा, कोकणकड्यासारखे अफाट कडे आपल्याला फक्त या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्येच पाहायला भेटतील. तसंच जागृत देवस्थानं हे पण आपल्याला या सह्याद्रीच्या कुशीतच पाहायला भेटतील. म्हणूनच भरपूरच लांबून लांबून पर्यटक मित्र आमचं या ठिकाणी येतात, आनंद लुटतात. आणि दोन्ही साईडना अफाट असा हा कोकणकडा, थोडं धुक्याचं वातावरण असल्यामुळं आपल्याला स्पष्ट दिसत नाही मित्रांनो, तरी पण शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. एकदम उंच असा वॉच टावर आहे मित्रांनो, पहा एकदम उंच या कडेवरच बांधलेलं आहे इथं. चला इथून काही दृश्य दाखवतो. या वॉच टावर जायसाठी शिड्या आहेत. आता आपण उंच अशा वॉच टावरवर गेलोय आणि तिथून काही दृश्य मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आजूबाजूचं जंगल आणि आज भरपूरच या ठिकाणी म्हणजे पर्यटक मित्र येते, जे की धारेरावांच्या दर्शनाला येऊन त्यांचं एक उंच अशा कोकणकड्याचं पण दर्शन होत आहे. आज गर्दी पण भरपूर आहे. आणि मित्रांनो, जेवढं आपल्या कॅमेऱ्याना, आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याना मला दाखवता येईल, जेवढं शूट करता येईल तेवढं दृश्य मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करतोयच.
आज भरपूर पर्यटक मित्र आहेत या ठिकाणी. तर दोस्तांनो, हे पर्यटन स्थळ असल्यामुळं मग या धरणाच्या कडालाच इथं या धारेराव देवस्थानाच्या जवळच इथं टेंट हाऊस आहेत पहा, पर्यटकाली मुक्कामाची सोय. मला वाटतं हे फॉरेस्टनं बांधलेले ते विशेष काही चार्ज देऊन इथं मुक्काम करण्याची सुविधा होते. टेंट हाऊस हे पहा, या धरणाच्याच काठाला येते एकदम इथं. आपण तिथं जाऊ जवळ. तर चला आपण आता या टेंट हाऊसवर जाऊ, वर कसे ते पण पाहू. तर ह्या शिडीने वर चढत आपण चालू आहे वर. आता शक्यतो इथं ही चावी नसेल, हे बंद राहते ती. फक्त कोणाला मुक्काम करायचा असेल तर म्हणजे फॉरेस्टशी संपर्क साधून आणि काही विशेष चार्ज देऊन त्यांना हे खोलून दिलं जाते टाळा. पाहू मित्रांनो वर कसं काय येते. हे पहा, आपण पूर्ण वर आलो आता. तिथे एक रूम राहते आणि याला पूर्ण टाळ आहे पहा. हे फक्त विशेष चार्ज देऊनच खोलले जातात, त्याच्यात मुक्कामाची सोय होते. हे पहा, असं इकडं पुढं अशी जशी काही वस्ती नाही का आपल्या घराला राहते तशी, एकदम मस्त असं वातावरण. आणि पायासाठी म्हणजे पावसाळ्यात तर चांगलंच वातावरण होतं आहे, पण खाली एक छोटंसं धरण आहे, त्या साईडला काही टेंट हाऊस आहेत पहा. चला आता आपण पूर्ण खाली जाऊ. आता आतमध्ये काही आपण जाऊ शकलो नाही टाळा असल्यामुळं. भरपूरच फिरलो आहे आज. चला आता आपण हळूहळू पुन्हा चालू आहे तिकडं धारेराव ठिकाणी, धारेराव आहे ना तिकडे चालू आहे आपण त्या देवाकडं पुन्हा. तसं आपण दर्शन घेऊन आलो आहे, पण मग पुन्हा एकदा जाऊन येऊ.
लवकर, ते पाणी खराब आहे.
पूर्ण डोंगर दर्या, उंच उंच डोंगर आणि सर्व परिसर पाहून झाल्यानंतर या ठिकाणी मी मगाशी आपल्याला दाखवला होता स्वयंपाकाची तयारी चालू होती. तर मस्त आता पंक्ती बसल्या जेवायला. आज मस्त इथं मटणाची मेजवानी आहे. तर आता जेवण करून आपण हळूहळू आपल्या मार्गस्थ होणार आहेत आपल्या गावाकडं. पण चला आता मस्त आहे जेवण आहे पहा. बरीचशी लोक आहेत आणि ह्या पंक्ती आता जेवायला इथं बसल्यात.
तर दोस्तांनो, खरंच हे ठिकाण एकदम सुंदर आहे, एकदम प्रेक्षणीय आहे आणि ह्याहीपेक्षा पावसाळ्यात एकदम भारी होत असेल. मित्रांनो, मी पण पहिल्यांदाच आलो इथं. इथला निसर्गरम्य वातावरण, उंच असा कोकणकडा आणि या वातावरणात असणारं एकदम जागृत देवस्थान धारेराव याचं पण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घडलं. कसा वाटला मित्रांनो आजचा हा एक छोटासा व्हिडिओ? नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, जय धारेराव.